चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण शिवलीला अमृत अध्याय तिसरा या अध्यायाचं कथा आपण आज पठन करणार आहोत कथेचं नाव आहे मित्रसह राजाची कथा आणि या कथेमध्ये गोकर्णचं महात्मा सांगितलेलं आहे तुम्ही आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गणेशाय गणेशायनम हे करा तुझा जय जयकारा असू तू मांगल्याचे धाम आहेस स्वतःच्या भक्तांच्या हृदयाला संतोष देणारा आहेस तू सद्योजात वामदेव ईशान ईश्वर अशा अनेक नावांनी ओळखला जातोस तू निरंजन म्हणजे मलरहित आहेस तू सत्व रज तम या त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस नैमिषारण्यात महामुनी सुत शौनकादिकांना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते त्यातील पुढील कथेचा भाग असा आहे की इच्छुक इश्वाको वंशात मित्रसह नावाचा अत्यंत तेजस्वी ऐश्वर संपन्न व पराक्रमी राजा होता एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीस गेला असता अनवधानाने एक भयं महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला राक्षस गत प्राण होऊन पडला हे त्याच्या भावाने दुरूनच पाहिले आणि त्याच क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची प्रतिज्ञा केली बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याने रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाकगृहात आचारी म्हणून प्रवेश केला उत्तमोत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी कुलगुरू वशिष्ठांना आमंत्रित केले राजाला धडा शिकविण्यासाठी आचार्य रूपातील राक्षसाने अन्नात नरमास शिजवून मिसळले अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकाल ज्ञानी वशिष्टांना हे समजले आचार्याच्या काटकारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरविले त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरूंनी शाप दिला म्हणून राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले पण राणी दमयंतीने त्याला अडविले तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले त्या क्षणी राजाचे दोन्ही पाय काळे पडले व त्यामुळे त्याचे कल्माशपाद असे नाव पडले वशिष्ठांनीही आधीचा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होईल असा शाप दिला राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला एके दिवशी भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वरांनी त्याला जीवनदान देण्याची विनंती केली पण राजाला तिची दया आली नाही ती ब्राह्मणी आक्रोश करीत असताना त्याने तिच्या समोरच तिच्या पतीला खाऊन टाकले संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला शापमुक्त होऊन तू पुन्हा राजा झालास की कोणत्याही स्त्रीशी संघ करताच तुझे प्राण निघून जातील पतीच्या अस्थि गोळा करून त्या समवेत ब्राह्मणीने अग्निप्रवेश केला राजाला अतिशय वाईट वाटले वशिष्ठांनी दिलेला शाप भोगत असतानाच आणखी एक शाप त्याच्या माथी बसला होता मृगयेदरम्यान झालेला राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगायला लावेल असे त्याच्या स्वप्नातही आले नव्हते बारा वर्ष पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला पण पत्नी दमयंतीला टाळू लागला आपल्या पतीचे काहीतरी बिनसले आहे हे त्याच्या चाणाक्ष पत्नीने ओळखले मग राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला तिलाही अतिशय वाईट वाटले त्याने वशिष्ठाची भेट घेऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली नियोग पद्धतीने राजाला दिव्य पुत्र प्राप्ती झाली वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती राजा मनोमन उभगला आणि राजविलासांचा त्याग करून अरण्यात गेला ज्यावेळी मनात काम वासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजवायचा ज्यायोगे आपल्याला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल ते कृत्य आपण कधीच करायचे नाही आपली कर्मगती गहन आहे नशिबात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाही देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे पूर्वी घडलेली ब्रह्महत्या पिशाचच्या रूपाने त्याच्या मागे लागली होती अशा प्रकारे शापित राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली ऋषींनी राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजे पृथ्वीवरील दुसरे कैलासच आहे भक्तवत्सल असा साबत्सदाशिव पर्वतीसह तेथे उभा आहे श्री विष्णू लक्ष्मीसह तेथेच तपश्चर्या करतो तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते नारद व तुंबरू येथे शिवलीलाचे गायन करतात देवाचे समुदाय शिवनामाचा अखंड गजर करतात ऋषी वेदघोष करतात अष्टनायिका नृत्य करतात व गंधर्व आपल्या गायनाने महिषाला तेथील ते शिवालयात शुभ्र लखलखीत लक असे सिंहासन आहे शिवलयाच्या पूर्वद्वारावर ऐरावतावर आरूढ इंद्र दक्षिणद्वारावर यम पश्चिमद्वारी वरून व वर तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे कर्पूर गौरव व भवानी यांचे हे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेर घर तेथील मूर्तीचे ध्यान करावे त्याभोवती असलेल्या महासिद्धीचे पूजन करावे त्यांच्या भोवती असलेली आरणदेवता कात्यायिनी व अष्टभैरव यांची पूजा करावी तेथे बारा आदित्य अकरा रुद्र अष्टवसु व अष्ट हात जोडून अहर्निश उभे असतात अष्टसिद्धी व नवविधी तेथेच राहून विनम्र भावाने शंकराची आराधना करतात इतर क्षेत्री लाखो वर्ष गे केलेली तपश्चर्या ही गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या तपाएवढी असते तेथे सोमवार अमावशा संक्रात प्रदोष व पर्वकाळ या वेळात समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थ स्नानाचे पुण्यभा फल लाभते ही आहे गोकर्ण महाबळेश्वरांची कथा एकदा रावणाने आपली आई केकईच्या पूजेसाठी कठोर तपास साधनेचे शिवाचे आत्मलिंग आणि अर्पण अपर्णा वरदान म्हणून मिळविली अपर्णा ही विष्णूची बहिणी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप घेऊन तिची सुटका केली जिथे महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तीपीठ भद्रक आली म्हणून तिची स्थापना झाली संतापलेल्या रावणाचे शिवाने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माल केलेली पार्वती इतकीच सुंदर स्त्री मयासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी होईल असे सांगून सांत्वन केले इकडे देवानी शंकराचे आत्मलिंग एका सुराकडे जाऊ नये म्हणून गणेशाची प्रार्थना केली गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूचे गणेशरूपाने शंभूचा पुत्र झाला होता रावण शिवांचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकड उत्पन्न झाली त्यावेळी गणेश गुराख्याच्या रूपाने तेथे होता रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊन ते भूमीवर न ठेवण्याविषयी बजावले गणपतीने अशी माया रचली की रावणाची लघुशंका संपता संपेना गणपतीने ठरविल्याप्रमाणे तिने वेळा रावणाला हाक मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला पण ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले हेच शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले रावण आणि त्याची आई आणि त्याचे, त्याचे बंधू तिथेच शिवपूजन करू लागले इंद्रजिता सारखा पराक्रमी पुत्र अठरा अक्षोनिक इतका सैन्यभार अपरंपार संपत्ती सर्व प्रकारचे ऐश्वर्य या सर्व गोष्टी रावणाला श्रीक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिव अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाल्या गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप व जन्माद होती तिचे जवळ आले होते इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले शिवानी पाठविलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले व त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली त्यांनी तिचा व्रतांत असा सांगितला पूर्वजन्मी ही चांडाळ स्त्री अत्यंत रूपवान ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याचे तिचे वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्भाग्यवश तिला वैधव्य आले शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्राबरोबर तिने लग्न केले त्याच्या घरी मध्यमासाला तोटा नव्हता तीही मांसभक्षण व मद्यपान करू लागली एकदा नशेतच भोकळ समजून तिने वासरू कापले व हे लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली कोकरमे केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातना दिल्या फक्त एकदा वासरू मारल्यावर शिवशिव म्हणल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशूंच्या जन्मास न जाता चांडाळीन झाली पण ती जन्मत अनाथ होती कुष्ठरोगही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्णक्षेत्रास निघाली तिथे गेल्यावर भद्रकालीच्या देवळाजवळ बसून ती भीक मागू लागली प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्वकाळी तिच्याकडून यात्रा उपोषण बिल्व दराने पूजन शिवभक्तांचा सहवास व जागरण घडले लोकांसोबत तीही नामस्मरण करत होती ती, ती नकळत घडलेल्या कर्मामुळेच तिची पूर्वजन्मीची सर्व पातके नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाला गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्रीस पार्वतीसह महाबळेश्वरांची पूजा करण्यास सांगितले राजाने शिवरात्रीस महाबळेश्वराचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने यथासांग पूजा केली या सेवेने उमानात अत्यंत प्रसन्न झाला त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक मिळावा अशी राजाला दृढ इच्छा होती त्याचे मनोगत जाणून भगवान शंकराने त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठविले अशा प्रकारे मित्रसह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले असा आहे शिवरात्री व्रताचा महिमा असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा तिथे शिवाचे आत्मलिंग दिनपतितांच्या उद्धारासाठी सदैव अधिष्ठित आहे त्याच्या पूजनाने राजाला स्वरूपता मुक्ती मिळते या अध्यायाचं कथन केल्यामुळे पठन केल्यामुळे फलश्रुती ही या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम प्रहरी पठनाने भूतबाधा नाहीशी होईल याचा उपयोग घरातील करत्या माणसाने करावा श्री स्वामी समर्थ आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक आणि एक सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ